सोळामुखी रुद्राक्ष ज्योतिष शास्त्रानुसार अत्यंत शक्तिशाली आणि दुर्मिळ मानले जाते. हे रुद्राक्ष मुख्यत्वे मानसिक शांती, आत्मविश्वास, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण आणि निर्णयक्षमता वाढवण्यासाठी उपयोगी आहे. सोळामुखी रुद्राक्षाचे मुख्य फायदे. मानसिक संतुलन आणि शांती मिळते, भीती व चिंता दूर होते. मनोबल आणि आत्मविश्वास वाढतो, मोठे निर्णय घेणे सोपे होते. नकारात्मक ऊर्जेपासून व वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. करिअर, व्यवसाय किंवा नवे उपक्रम यशस्वी होण्यास मदत होते. कौटुंबिक कलह व नातेसंबंध सुधारतात. शारीरिक आरोग्य व रोगप्रतिकार शक्ती वाढते. ध्यान, साधना आणि आध्यात्मिक प्रगतीस उत्तम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार विशेष बाबी. सोळामुखी रुद्राक्षचा शासक ग्रह चंद्रमा, त्यामुळे भावनिक संतुलन किंवा चंद्राचा परिणाम असलेल्या समस्यांसाठी हे रुद्राक्ष लाभदायक आहे. रुद्राक्षाचा देवता भगवान राम अथवा महाकाल, भगवान शिवाचा रौद्ररूप. हे सत्य, धैर्य, धर्मावर चालण्याची ऊर्जा देते. कर्क, मिथुन, सिंह राशीला उपयुक्त, पण सर्व राशींना फायदेशीर असू शकते. घालण्याचे योग्य नियम. शुभ वेळ किंवा सोमवारच्या दिवशी शुद्धीकरण करून सोळा मुखी रुद्राक्ष परिधान करा. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.